अजित पवारांचा अपघाती मृत्यू झाला आणि त्यानंतर आरोपांचं सत्र सुरू झालं. शंका घेतल्या जाऊ लागल्या. सुरुवातीला सोशल मीडियावरून, कट्ट्यांवरून अफवा पसरत होत्या, पण त्यानंतर रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेतली आणि अजित पवारांचा घातपात झाल्याचे आरोप प्रचंड चर्चेत आले. रोहित पवारांनी हा अपघात नाही घातपात आहे आणि याबद्दल विमान company VSR, handler company Arrow आणि पायलट Captain Sumit Kapoor यांच्यावर आम्हाला संशय आहे असा आरोप केला. त्यांचा आरोप चर्चेत असतानाच अजित पवार ज्या विमान कंपनीच्या विमानातून प्रवास करत होते त्या कंपनीमध्ये सुद्धा एक अदृश्य हात आहे. आर्थिक व्यवहारांची चौकशी न झाल्यास सत्य समोर येणार नाही असं विधान संजय राऊतांनी केलं. साहजिकच या आरोपांमुळे VSR company पुन्हा चर्चेत आली. पण VSR company आहे कोणाची, कंपनीवर कोणत्या शंका उपस्थित होत आहेत आणि अदृश्य हाताचा उल्लेख करणाऱ्या राऊतांचा रोख कुणाकडे आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघू संजय राऊत नेमकं काय म्हणाले. तर पत्रकार परिषदेत राऊत म्हणाले, अजित पवारांच्या विमान अपघाताच्या तपासातून काही निष्पन्न होणार नाही. रोहित पवार यांनी जे सादरीकरण दिलं त्यातल्या कोणत्या मुद्द्यावर तपास झाला आणि झाला नाही हे शेवटपर्यंत कळणार नाही. अजित पवार ज्या विमान कंपनीच्या विमानातून प्रवास करत होते त्या कंपनीमध्ये सुद्धा एक अदृश्य हात आहे. त्या कंपनीमधले बेनामी मालक, गुंतवणूकदार कोण आहेत याचा आधी तपास व्हायला पाहिजे. या आर्थिक व्यवहारांची चौकशी न झाल्यास सत्य समोर येणार नाही. साहजिकच राऊतांच्या विधानामुळे VSR कंपनीबद्दलचं संशयाचं धुकं आणखी गडद झालं. पण VSR कंपनीवर फक्त संजय राऊत यांनीच आरोप केला होता का, तर नाही. अजित पवारांचा अपघात झाला 28 जानेवारीला. त्याच दिवशी व्यावसायिक सुहेल सेठ यांनी एक ट्विट केलं ज्यात ते म्हणाले, ज्या VSR कंपनीच्या विमानाचा अपघात झाला ते हॅबिच्युअल ऑफेंडर्स आहेत आणि हा त्यांचा दुसरा विमान अपघात आहे. ही बाप आणि मुलाच्या मालकीची कंपनी आहे आणि माहिती असलेले लोक सांगतात की DGCA India या कंपनीच्या खिशात आहे. ही कंपनी बंद झाली पाहिजे. त्यानंतरही सुहेल सेठ यांनी या विमान कंपनीवरती आणि DGCAच्या भूमिकेवरती आरोप केले, काही प्रश्न सुद्धा उपस्थित केले. हेच रोहित पवारांनी सुद्धा विमानात काय बिघाड झालेला की ते बंद पडून एका बाजूला वळलं, मेकॅनिकल फेल्युअर होता का, विमान टेक ऑफ पूर्वी चेक झालं होतं का, चेक करणारे कर्मचारी कोण होते, विमानाचा टेकलॉग कुठे आहे, विमानाचा एअरवर्दी रिपोर्ट कुठे आहे, विमानाचा रुटीन मेंटेनन्स झाला नव्हता का, कुणी केला होता, हँगर CCTV का मिळाले नाहीत, विमानाचा हेवी मेंटेनन्स कधी झाला होता, त्याचा रिपोर्ट कुठे आहे, असं म्हणत VSR कंपनीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. पण ही VSR company आहे कोणाची, तर विजयकुमार सिंग, सिमी सिंग आणि विस्टा सेल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे मालक. VSR ही विजयकुमार सिंग उर्फ Captain VK Singh यांनी स्थापन केली. तर त्यांचा मुलगा रोहित सिंग हा या कंपनीचा डायरेक्टर असून कंपनीची डेली ऑपरेशन्स तोच बघतो. हे दोन्ही बापलेक प्रशिक्षित पायलट्स आहेत असंही सांगण्यात येतं. या कंपनीकडून air ambulance service, aircraft lease management आणि एव्हिएशन सर्व्हिसेस कन्सल्टन्सी ही कामं सुद्धा केली जातात. पण मेन फोकस हा VIPंना विमानं पुरवण्यावरच आहे. या कंपनीची विमानं महाराष्ट्रातले अनेक नेते वापरतात, अनेक सेलिब्रिटी सुद्धा वापरतात. रोहित पवारांनी आपल्या मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेमधून तर अजित पवारांचा अपघात झाल्यानंतर सुद्धा राज्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून VSRची विमानं वापरली जात आहेत असा दावा केला होता. सोबतच रोहित पवारांनी या कंपनीत एकूण 27 शेअर होल्डर्स आहेत असं म्हणत त्यांची लिस्टही दाखवली होती. रोहित पवारांनी या कंपनीचे मालक VK Singh यांनी त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर एक मेसेज टाकला होता. त्यामध्ये त्यांनी त्यांचे पायलट्स आणि केबिन क्रूला कंपनीच्या गेस्ट हाऊसमध्ये कुणीही दारू पिऊ नका, फ्लाईट असताना पिऊ नका, आपला पायलट प्रचंड दारू पिलेला असल्यामुळे आपल्या हाय प्रोफाईल क्लायंटची फ्लाईट कॅन्सल करावी लागली होती असं सांगितलं होतं. त्यातही त्यांनी कॅप्टन सुमित यांचा विशेष उल्लेख केला होता. त्यात याआधी सुमित कपूर दोनदा प्री फ्लाईट अल्कोहोल टेस्टमध्ये पॉझिटिव्ह सापडले होते, त्यामुळेच VSRची भूमिका संशयास्पद ठरली. रोहित पवारांनी या संदर्भातले चॅटसुद्धा पत्रकार परिषदेत दाखवले होते. रोहित पवारांनी ही कंपनी प्रवासाचा वेळ वाचावा, पुढच्या ठिकाणी वेळेत पोहोचता यावं म्हणून फ्युएल can प्लेन्समध्ये ठेवते, 50-50 लिटर एक्स्ट्रा फ्युएल वाहून नेलं जातं असा आरोप केला होता. विमानातून फ्युएल नेता येत नाही आणि जर VSR company असं करत असेल तर त्यांना DGCAचं भय आहे का, हा प्रश्न त्यांच्या आरोपांनंतर विचारला जाऊ लागला. आता DGCA आणि VSR company यांचा संबंध पुन्हा चर्चेत आला तो Sanjay Raut यांच्या अदृश्य हाताच्या स्टेटमेंटमुळे. पण रोहित पवार यांनीही याबद्दल एक आरोप केला होता. ते म्हणाले होते, 2023मध्ये याच VSR कंपनीच्या लिअरजेट 45 या विमानाचा मुंबई विमानतळावर अपघात झाला होता. मुंबई विमानतळावर ILS system आहे तरी हा अपघात झाला होता. या अपघाताची चौकशी सुद्धा DGCA कडेच होती. पण अजित पवारांचा अपघात झाल्यानंतर चौकशी लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले. अजित पवारांच्या अपघातानंतर या 2023च्या अपघाताचा रिपोर्ट सप्टेंबरमध्ये येईल असं सांगण्यात आलं. म्हणजे VSR कंपनीचा DGCAवर होल्ड आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. पण या अपघाताचा रिपोर्टच आला नाही, तो दाबला का? तो आला असता तर कदाचित आज अजित पवार आपल्यात असते असं रोहित पवार म्हणाले. त्यामुळेच सुहेल सेठ, रोहित पवार आणि आता Sanjay Raut यांनी केलेल्या आरोपांमुळे VSR company पुन्हा संशयाच्या भोवऱ्यात आहे. पण राऊतांनी आरोप करताना उल्लेख केला अदृश्य हाताचा. अजित पवार ज्या विमान कंपनीच्या विमानातून प्रवास करत होते त्या कंपनीमध्ये सुद्धा एक अदृश्य हात आहे असं म्हणणाऱ्या Sanjay Raut यांचा रोख आहे कोणाकडे? तर रोहित पवारांनी आरोप करताना या देशात दोनच MRO म्हणजेच मेंटेनन्स, रिपेअर आणि ओव्हरहॉल आहेत. एक मुंबईच्या आसपास आहे, प्रफुल्ल पटेल साहेबांची मालकी आहे त्या MROची असं आम्हाला त्या ठिकाणी कळतंय, आणि दुसरं दिल्ली साईडला आहे. पण या कंपनीकडे एक वेगळा MRO होता असं म्हणतात. ते स्वतःच्या कंपनीच्या माध्यमातून ही सगळी 27 विमानं मेंटेन करत होते. पण जर MRO दोनच असतील तर ते लोक कोण आहेत जे लोक या VSR कंपनीत आज काम करतात? पूर्वी ते कुठे काम करत होते, कोण आहेत ते, असा प्रश्न विचारला होता. MRO इंडस्ट्रीमध्ये प्रफुल्ल पटेल यांचे चिरंजीव प्रजय पटेल ॲक्टिव्ह आहेत. त्यांच्या कंपनीने अदानींच्या कंपनीसोबत पार्टनरशिप केल्याच्या बातम्याही आल्या होत्या. त्यामुळेच संजय राऊतांनी पटेल यांच्यावर निशाणा साधला का अशा चर्चा झाल्या. कारण प्रफुल्ल पटेल यांचा भारताच्या एकूणच एव्हिएशन इंडस्ट्रीवर असलेला होल्ड सर्वश्रुत आहे. त्यात त्यांचे चिरंजीव MRO इंडस्ट्रीमध्ये आहेत. VSR कंपनीने आमच्या विमानांचा मेंटेनन्स आम्ही स्वतःच करतो असं सांगितलं असलं तरी आधी रोहित पवारांनी MROमध्ये दोनच कंपन्या आहेत, त्यामुळे इकडचे कर्मचारी तिकडेच जाणार ना अशी शंका घेतली होती, ज्याला आता संजय राऊतांनी पटेलांचं नाव न घेता बळ दिल्याची चर्चा आहे. पण खरंच या विमान कंपनीशी, त्याच्या मेंटेनन्स संदर्भात काम करणाऱ्या कंपनीशी कुणाचा संबंध आहे का? राऊतांचा रोख असला तरी तपासात काही पुढे येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, राऊतांचा रोख कुणाकडे असेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.